हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो, गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज महाराजा ऑफ नागपूर ट्रस्ट च्या वतीनं आयोजित या अतिशय ऐतिहासिक अशा गणेशोत्सवामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत राजे मुधोजीराजे भोसले, श्रीमंत Raje Raghuji Bhosle पाचवे, श्रीमंत राजे जयसिंगराजे भोसले, या ठिकाणी उपस्थित दयाशंकरजी तिवारी, अर्चनाताई टेहनकर, सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, या आपल्या नागपूरकर भोसले राजघराण्याची एक मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेत हा जो काही आपला गणेश उत्सव आहे हा देखील या परंपरेचा एक भाग आहे आणि शेकडो वर्ष ही परंपरा या ठिकाणी चाललेली आहे. हडपक्या गणपती असं आपण म्हणतो, हडपकात गणपती बसवला जातो आणि त्याचा उत्सव या ठिकाणी सिनियर भोसला पॅलेसमध्ये आपण साजरा करतो. दरवर्षी न चुकता मी या ठिकाणी येत असतो आणि या बाप्पाचं दर्शन या ठिकाणी निश्चितपणे घेत असतो. आजही कार्यक्रम अनेक होते. मी सकाळी संभाजीनगरला गेलो, तिथनं बीडला गेलो, तिथनं पुण्याला गेलो आणि मग तिथनं नागपूरला आलो. पण मला माहिती होतं की उद्या विसर्जन असल्यामुळे आजच येणं हे गरजेचं आहे आणि मी दरवर्षीचा जी माझी प्रघात आहे तो मला चुकवायचा नव्हता आणि म्हणून आज या ठिकाणी हे दर्शन घेण्याकरता मी आलो. खरं म्हणजे आत्ताच महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की रघुजी राजे पहिले यांची तलवार ही आपल्या शासनाने ज्यावेळी इंग्लंडमध्ये तिचा लिलाव होता त्यावेळी आपण त्या लिलावामध्ये सहभाग घेऊन ती तलवार मिळवली. मुधोजी राजेंनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की या तलवारीचं महत्व काय आहे आणि मग आमच्या सरकारने देखील हा निर्णय केला की ऐतिहासिक तलवार ही आपण परत मिळवली पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक फार मोठा इतिहास आपल्या या राजघराण्याचा आहे आणि विशेषतः या ठिकाणी विदर्भ असेल, छत्तीसगड असेल, ओरिसा असेल, असा पूर्वेकडचा सगळा भाग, बंगालपर्यंत हा सगळा भाग हा आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये आणण्याचं काम याच आमच्या नागपूरकर भोसले घराण्याने केलं होतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्यांनी त्या काळामध्ये शौर्य गाजवलं, ती शौर्य गाजवणारी तलवार जी हिंदवी स्वराज्याची तलवार होती, जी छत्रपतींच्या नेतृत्वात तयार झालेल्या अनेक सरदारांनी जे स्वराज्य घडवलं होतं, त्या स्वराज्याची ही तलवार होती आणि म्हणून ती तलवार आम्ही परत मिळवली आणि लवकरच आता मुंबईमध्ये आपण ती ठेवली आहे, ती आपण नागपूरला देखील आणणार आहोत आणि नागपूरमध्येही वाजत गाजत त्याचं प्रदर्शन आपण सगळे निश्चितपणे करू. शेवटी आपला इतिहास हा महत्त्वाचा आहे आणि जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य असत नाही आणि म्हणून हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करतोय. मला या गोष्टीचा आनंद आहे की ही परंपरा या ठिकाणी चालवत असताना अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या नवीन पिढीला या ठिकाणी आरतीच्या माध्यमातून संस्कार देण्याचं काम चाललेलं आहे. त्या सर्व बालगोपालांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो की ज्यांनी सात कडव्याची आरती, जी मूळ आरती आहे, ती पूर्ण आरती ते या ठिकाणी म्हणतात आणि म्हणून त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे ही उज्ज्वल परंपरा पुढेही सुरू राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी दर्शनाकरता आलो असताना आपण जो माझा स्वागत सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.